हुशार असाल तर व्हिडिओ पॉज करून याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. गणित दिलेलं आहे, जानवी तिच्या आईपेक्षा सत्तावीस वर्षाने लहान आहे, त्या दोघींच्या वयाची बेरीज एकोणपन्नास आहे, तर जानवीच्या आईचे वय किती असा प्रश्न दिले विचारलेला आहे. तर सगळ्यात पहिले बघा, जानवी तिच्या आईपेक्षा सत्तावीस वर्षाने लहान आहे. मी लिहितो इथे जानवी आणि तिची आई. जर जानवी लहान आहे सत्तावीस वर्षाने तर आई काय असणार आहे? मोठी असणार आहे. म्हणजे मी जानवीचं जर वय एक्स मानलं तर जानवीच्या आईचं वय किती होईल? सत्तावीस वर्षांनी मोठी, म्हणजे सत्तावीस अधिक असणार आहे. आता ह्या दोघींच्या वयाची बेरीज किती आहे? एकोणपन्नास आहे. म्हणजे मी हिचं जानवीचं वय जानवीचं वय प्लस तिच्या आईचं वय plus x plus twenty seven हे जर केले तर इथे एक्स प्लस एक्स म्हणजे किती? दोन एक्स प्लस सत्तावीस बरोबर किती दिलं होतं? या दोघींचं वय एकोणपन्नास दिलं होतं, बरोबर एकोणपन्नास. हा इथे सत्तावीस आहे, हा इकडे काय आहे? प्लसमध्ये आहे, हा तिकडे पाठवला तर हा मायनसमध्ये जाईल. तर दोन एक्स बरोबर एकोणपन्नास मायनस सत्तावीस, एकोणपन्नास मायनस जर तुम्ही सत्तावीस केले तर नवातून सात गेले, खाली उरले दोन आणि चारातून दोन गेले तर इथे राहिले बावीस. म्हणजे दोन एक्स बरोबर बावीस. हा एक्स आणि हा दोन इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, भागीला दोन होईल. तर इथे फक्त एक्स राहतील, बेक बे अकरा दुनी बावीस. म्हणजे इथे एक्सची किंमत किती आलेली आहे? जानवीचं वय किती आलेलं आहे? अकरा आलेलं आहे. आता तिच्या आईचं वय तुम्हाला विचारलेलं आहे, तर अकरा प्लस सत्तावीस, अकरा प्लस सत्तावीस जर केले, ह्याच्यामध्ये जर मी सत्तावीस ॲड केले तर किती येतील? सात आणि एक आठ आणि दोन आणि एक तीन. म्हणजे जानवीच्या आईचं वय किती येईल? अडतीस एवढं वय येणार आहे. तर ऑप्शन क्रमांक डी हे काय असणार आहे? तुमचं उत्तर असणार आहे. आपण ह्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फक्त एकोणसाठ रुपयामध्ये सध्या चॅप्टर वाईज मेंबरशिप अवेलेबल करून दिलेली आहे. फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. सध्या काही लिमिटेड व्हिडिओज आहेत, पण पुढच्या महिन्यामध्ये मी सर्व व्हिडिओज ह्याच्यामध्ये अपलोड करणार आहे. आणि ही ज्यांनी या महिन्यात मेंबरशिप घेतलेली असेल फक्त त्यांनाच ही मेंबरशिप फुकटमध्ये अवेलेबल राहील. नंतर सध्या मेंबरशिप घेणाऱ्यांना पुढे ह्याची फीस मी चारशे नव्याण्णव रुपयापर्यंत वाढवणार आहे. तर आजच या संधीचा फायदा घ्या. धन्यवाद.